News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
काका शेळके यांच्या आयोजनात हनुमान चालीसा पठण, महाआरती आणि प्रसादाने भाविक आनंदित. सिव्हिल हडकोत गुंजला जय हनुमानचा गजर, महाआरतीनं भक्तिमय वातावरण. अहिल्यानगर शहरात होळी पौर्णिमेपासून हनुमान जयंतीपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम होतच असतात. याच पार्श्वभूमीवर सिव्हिल हडको येथे माजी नगरसेविका कलावती शेळके आणि सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत काका शेळके यांच्या वतीनं मंगला भक्त सेवा मंडळ एफ सत्तर एम I D सीच्या वतीनं हनुमान चालीसा पठण व भजन संध्या आयोजित करण्यात आली. कार्यक्रमातील परिसरात भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून भजन आणि चालिसाचा लाभ घेतला. रात्री बारा वाजता पार पडलेल्या महाआरतीनंतर शेळके परिवाराच्या वतीनं महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. चंद्रकांत शेळके यांच्या संयोजनामुळे कार्यक्रम अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला. भाविकांमध्ये समाधान आणि भक्तिरस यामुळे समाधानकारक वातावरण पाहायला मिळाले.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.